आम्हाला काय, आणि आमचं पेशंट बोलत काय करायचं ते आम्हीच आहे का नाही? त्याचे लक्षणं ओळखायचे आणि ट्रीटमेंट द्यायची. वेटरनरीमध्ये आमचे पेशंट ते जनावर आहेत, त्यांचे लक्षणं ओळखायची, पण आमच्यामध्ये ती जाणीव असते. सर, बोलता बोलता विषय निघाला म्हणून सांगतो, वेटरनरी सायन्समध्ये जनावरांचा उपचार करणाऱ्या डॉक्टरला, त्या पुस्तकात पहिलं वाक्य, उपचार करणाऱ्या डॉक्टरला मी जगातील सर्वात श्रेष्ठ माणूस समजतो, असं एक वाक्य. आणि मी ज्यावेळेस असं तुमच्या विद्यार्थ्यांच्या वेटरनरीला ऍडमिशन घेतलं त्यावेळेस वाचलं, म्हणजे श्रेष्ठ का म्हणते. तर आम्ही आमचे डॉक्टर गजरे म्हणून प्रिन्सिपल होते, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं तुमचे पेशंट कोण असतात? जनावर, गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी, कुत्रे वगैरे असतात. ते बोलतात का तुमच्याशी? तुम्ही विचारू शकता का? आता तुम्ही जर हॉस्पिटलला गेले तर ते विचारतात की तुमचं पोट दुखतंय का, डाव्या साईडला दुखतंय का, उजव्या साईडला दुखतंय? तुम्ही सांगता नाही इकडं दुखतंय. आमचा पेशंट आम्हाला सांगत नाही आणि आम्ही त्याला विचारू शकत नाही. एखादा बैल आला तर विचारतो तुझं डावीकडून दुखतंय का उजवीकडून दुखतंय? नाही विचारत. तर आम्हाला ते जाणून घ्यावं लागतं. ते त्याला ईश्वरानं अशी त्याला देण दिलेली आहे की त्याला वाचा जरी नसली तरी तो आम्हाला सांगतो माझं कुठं दुखतंय. आणि ही ओळख जी असते, मुक्या जनावरांची जाणीव ओळखणं आणि म्हणून त्याला ट्रीटमेंट देणं, हे वेटरनरी डॉक्टर शिवाय दुसऱ्याला कुणाला जमत नाही. म्हणून जगातील सर्वात श्रेष्ठ माणूस मी वेटरनरी डॉक्टरला मानतो, असं डॉक्टर गजरे बोलतो. आणि तुमच्याशी संवाद साधायला तर मला, कारण मुक्या जनावरांचं ओळखतो मी, तुमच्या तर चेहरापट्टी ताबडतोब मला खूप आनंद वाटला. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाचा चेहरा प्रफुल्लित होता. आणि मला सर्वात एक खूप तुमचा एक गोष्ट आवडली इथं आल्याबरोबर, तुम्ही टाळ्या खूप छान वाजवता, कारण एवढ्या जबरदस्त टाळ्या कुठेच ऐकायला भेटत नाही. आता आम्ही इतक्या ठिकाणी जातो ना, आणि तेही एका विशिष्ट डिसिप्लिनमध्ये टाळ्या ऐकतो, हे आता बऱ्याच ठिकाणी नाही पाहायला भेटत. त्यामुळं खरोखर तुमचं कौतुक आहे. तुमचा कॅम्पस पण या ठिकाणी आल्यानंतर खूप छान वाटला आणि या ठिकाणी या विषयावर आयोजन केलं, त्यामुळं खरोखर ग्राहक पंचायतचे कार्यकर्ते आणि अकॅडमीचे सर यांचाही मी धन्यवाद मानतो. तर मूळ विषय असा आहे, ग्राहक संरक्षण कायदा. मुळामध्ये याच्यामध्ये ग्राहक संरक्षण म्हणजे ग्राहक म्हणजे काय आणि संरक्षण कशासाठी करायचं आहे, संरक्षण नेमकं कशाचं करायचं आहे आणि संरक्षण करून नेमकं काय साधायचं आहे, या महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर आपण थोडासा विचार करणार आहोत. तर तुम्ही बोलता व्हायचं आहे, ग्राहक म्हणजे काय, याच्यामध्ये ग्राहक पंचायत, ग्राहक संरक्षण हे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये ग्राहक म्हणजे काय कुणाला सांगता येईल? ग्राहक कुणाला म्हणायचं?